अगं दे ग, एवढी काय मुरडते?
काय ग असं म्हणता तो देते मी आवाज. हा मावशी, ए मावशी, मावशी कुठे ग ती?
अगं दे.
काय झालं ग आता?
मावशी मावशी, तुझ्या मावशीला दे हाक ऐकायला जाईल का ग?
अगं हो, पण तुला कसं अजून ती माझी सासू माहिती नसेल का?
कोण ग ती चष्मेवाली?
अगं हो, माझ्या सासूने माझा आवाज ऐकला तर मी म्हणेल कशी? केव्हाची बाजार निघाली, अजून बाजारला पोहोचले नाही वाटतं.
नट मोगरी, अशी नटली सजलीस नक्की बाजाराला जायला ना?
अगं हो, म्हणून म्हणते तुम्हीच आवाज द्या.
असं म्हणताय मग मीच देते आवाज.
दे दे आता.
मावशी, अगे ए मावशी,
अगं काय ग?
अगं जरा इकडे ये ग.
अगं कशाला
अगं तू ये मग सांगते तुला.
असं म्हणतेस? मग तुम्ही त्या समोरच्या आंब्याखाली थांबा, मी पटकन भरते आणि झटकन येते बघ.
अगं ये ग ती.
या राधे फार दिवसा मारी मारी हाक या मावशीला, मारी हाक या मावशीला, राधा है तरणी ताटी आले मी साठीला, राधा है तरणी ताटी आले मी साठीला. ये. या राधेन हर दिवसान, या राधेन हर दिवसान मारे हाक या मावशीला, राधा है तरणी ताटी आले मी साथीला, राधा है तरणी ताटी आले मी साथीला, राधा है तरणी ताटी.
नऊवारी नटून आले मी नटून, शृंगार पाहून राधा गेली हो लाजून. नऊवारी नटून आले मी नटून, शृंगार पाहून राधा गेली हो लाजून. नकरा पाहून दिसते शोभून, नकरा पाहून दिसते शोभून, येते मी संगतीला. राधा आहे आले मी साथीला, राधा आहे तरणी ताठी आले मी साथीला, राधा आहे तरणी ताठी आले मी साथीला.
बाई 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 बाई, खूप दमायला झालं. हो, सकाळच्या सपारी ह्या पोरींचं ना भलतंच काहीतरी असतं. राधेने सकाळ सकाळच हाक मारली. अगं राधे, ये बघू अशी इकडे.
काय ग?
अगं मला सांग, मगाशी हळू आवाज हा कोणी ग मारली?
कोणी काय विचारतेस? त्या चंद्राने बघ.
अगं ए बाई,
काय झालं ग
अगं मगाशी एवढ्या हळू आवाजात का ग हाक मारली?
मावशी? तुला माझी सासू माहिती नसेल ग.
अगं कोण ग?
ती शेवंता. माझ्या सासूने माझा आवाज ऐकला तर मी म्हणेल कशी, केव्हाची बाजार निघाली, अजून बाजूला पोहोचली नाही वाटतं.
अगं अगं ती चष्मेवाली का?
अगं हो, ती चष्मेवाली.
अगं ती ढापणी का?
मावशी धापणी काय म्हणते तिला ग?
अगं तिने चष्मा लावला म्हणून म्हटलं ढापणी नंतर काय ग म्हणू.
हे बरोबर. हा
बरं बाई, इकडे तेव्हाच ती. अगं सकाळी मी पाण्याला गेले, अगं काळ्या मांजरीसारखी आडवी गेली ना ग.
हा मावशी, काळ काय मांजर म्हणते तिला ग?
अगं अगं ती ढापणी.
हा.
मग अगं मी मांजरच म्हटलं, तू काय काय म्हणतेस?
मावशी तुझं राहू दे हा आता.
हो बाई. अगं राधे, मला आधी हात कशासाठी मारलीस ग?
काय ग?
सांग.
अगं मावशी, आम्ही सारे पोरी मिळून मथुरेच्या बाजारात चाललो बघ.
घ्या, एवढा साज शृंगार केला आणि अर्ध्यावरती आल्याच्या नंतर मावशीची हिला आठवण झाली.
अगं मावशी, आम्हाला कोणाला रस्ताच ठाऊक नाही बघ.
बरं बाई, आणि म्हणून मावशीची आठवण झाली का?
हो ग मावशी.
बरं मग यायलाच पाहिजे बाजारी.
मग
अगं पण तुम्ही घेतलं काय नेसलं काय सांगायला नको का?
ते कसं?
सांगितलंच पाहिजे का ग?
अगं मग तिकडे गेल्याच्या नंतर काय तुम्ही, अगं तुम्ही काय घेतलं ते दाखवणार कसं?
ए मावशी काय ग? हो हो म्हणते, हो बाजूला. राधे सांग काय घेतलं आपण?
राधे तू काय घेतलं ते सांग बघू.
अगं मावशी, मी घेतलंय दूध, नेसलंय बघ नऊवारी आणि चाललंय बघ मथुरेच्या बाजारी.
राधे खूपच छान ग. अगं तू ग काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतलं दही आणि चालले बघ बाजार.
खूपच छान. अगं तू ग घ्या, ही लागली आल्यालाच नाक मुरडायला लागली. सांग काय घेतलंस ते.
अगं मावशी, मी घेतले लोणी आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
अगं बाई, हिनं घेतलंय लोणी. अगं तेव्हाच ते तुझे हे तिकडे उचलतात बघ. अगं हे तुझं काय ग बोलतात
मावशी ऐक, मी काय घेतलंय ते सांगते तुला.
सांगणार आहे ही?
हळू जरा.
का ग?
अगं केवढ्याने सगळे घाबरले की.
नाही ग मावशी, मला बाई सवय म्हणून मी करते बघ.
बरं बाई, बरं बाई, काय घेतलंस ते सांग.
काय ग?
एक कंबर हलवतीये.
असं होय, मग काय?
हो मावशी, मी बाई घेतलंय खवा आणि चालले थेट बाजाराला.
अगं कुठेतरी नको सोडू हवा.
मावशी
अगं थेट म्हटलंस म्हणून म्हटलं. बरं चला आता खूप उशीर होतोय, चला मागे.
हे चला ग माझ्या मागोमाग.
हॅलो, धन्यवाद. रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक उदय मेस्त्री, सिद्धेश मेस्त्री व सुशांत मेस्त्री. उदय मेस्त्री, सिद्धेश मेस्त्री व सुशांत मेस्त्री यांच्याकडून गवळणींसाठी, तसेच खास करून चंद्रा, ratnagiri ची चंद्रा aniket dhanavade या सर्व संचासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच ओमकार घाग यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच शेखर पांचाळ उपसरपंच.
अगं मावशी, आता थांबायला झालं काय ग?
अगं
रोज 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 येते ते.
नवीन लग्न का कोणाचं झालं?
ते पण या चंद्राचंच बघ.
का?
मावशीचं ना भलतच काहीतरी झालं असतं पाहिजे.
हो ग.
अगं ये बाई,
मावशी हात नाही लावायचा. हा
मग काय ग? अगं तुझं म्हणे लग्न नवीन झालं.
हो.
अगं कधी ग? आणि सांगितलं पण नाही.
अगं मावशी, आठवडा झालाय बघ आणि सगळं घाईत झालं ना ग. सांगणार कोण केव्हा ग?
अगं बाई सगळंच घाईत झालं.
हो, सगळं घाईत झालं बघ.
बाई बाई बाई, अगं यांना तरी सांगितलं का?
नाही ग मावशी.
अगं तुम्हाला पण नाही सांगितलं?
अगं नाही ग,
तुम्हाला तरी सांगितलं का?
सगळं घाई झालं म्हणते तर.
अगं पोरी हिचं सगळंच घाईत झालं.
मावशी नाही ग.
अगं मग कसं? बरं मला सांग, अगं ते करतात का तुझ्यावरती?
हा मावशी, काही काय विचारतेस ग?
ये अशी ही बघ. अगं काय म्हटलं मी? प्रेम म्हटलं ग.
हो, प्रेम करतात ना, सकाळ दुपार संध्याकाळ अहोरात्र करतात.
अगं बाई,
प्रेम करतात, प्रेम करतात.
अगं मग असं म्हण ना.
मग ग
अगं आणि बरं बाई. अगं राधे, अगं ये बाई, बाजारात जाऊया का?
काय ग? अगं हो,
मग चला.
चला तर मग.
धन्यवाद, धन्यवाद रसिक प्रेक्षक हो. प्रेक्षकांच्या मनापसंतीतून आलेलं पारितोषिक बंटीशेठ देवरुखकर यांच्याकडून खास मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी बंटीशेठ देवरुखकर यांचं असं म्हणणं आहे की मावशीने लाग यमुना घाटात घाम आला ग यमुना घाटात, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, घाम आला ग यमुना घाटात.
घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात, अग बाई गहरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई गहरी लपतो ग लपतो वाटेत.